एटापल्ली इथं मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पत्रकारितेची सामाजिक जबाबदारी आणि लोकशाहीतील चौथ्या स्तंभाची भूमिका अधोरेखित करणारा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनानं झाले. मान्यवरांनी मार्गदर्शन करताना निर्भीड, सत्याधारित आणि जनहितकारी पत्रकारितेची आजच्या डिजिटल युगात अधिक गरज असल्याचं मत व्यक्त केलंय. खोट्या माहिती विरोधातील लढा, सामाजिक अन्याय आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र रामगुंडेवार यांनी पत्रकारांच्या समस्या, सुरक्षितता आणि बदलत्या माध्यम विश्वातील आव्हानांवर भाष्य केलं. विविध शाळांतील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष शोभा आली. पत्रकारांच्या कार्याचा सन्मान करत लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्याचा ठाम संदेश या सोहळ्यातून देण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजस गुज्जलवार यांनी. सिरोंचा तालुक्यातील दौऱ्यात सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत सुगरवार यांनी आमदार धर्मराव बाबा आत्राम यांची भेट घेतली. मेडीगट्टा प्रकल्पावरून येण्या जाण्याकरता गेट उघडून सुविधा देण्यासाठी त्यांनी आत्राम यांच्याकडे निवेदन देऊन या संदर्भात चर्चा केली. आमदार आत्राम यांनी सिरोंचाचे पोलीस उपविभागीय अधिकारी यांना फोनवर संपर्क साधून यावर तोडगा काढण्यासाठी उपाययोजना करण्यास सांगितलं. सिरोंचा तालुक्यातील नागरिक आरोग्य संबंधित कारणासाठी आणि इतर कामांसाठी तेलंगणामध्ये जातात. तालुक्यातील मजूर रोजगारासाठी दररोज ये जा करतात. हा गेट दीड वर्षांपासून बंद असल्यानं नागरिकांचं मानसिक, शारीरिक आणि आर्थिक नुकसान होत आहे. बंद केलेले गेट उघडण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुद्धा निवेदन देण्यात आलंय. या संदर्भात श्रीकांत सुगरवार यांचे युद्ध पातळीवर अनेक प्रयत्न सुरू आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देवेंद्र कुमार रंगुवार यांनी. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ ब्रिजवाडी इथं वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेला मोठा प्रतिसाद लाभला. या सभेला अंजली प्रकाश आंबेडकर उपस्थित होत्या. सभेत प्रचंड गर्दी झाली असून महिलांची उपस्थिती विशेषत्वानं लक्षवेधी ठरली. या प्रभागातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सतीश पट्टेकर, शबनम कुरेशी, शहनाज पटेल आणि कलीम कुरेशी हे निवडणूक रिंगणात आहेत. यावेळी बोलताना उमेदवार सतीश पट्टेकर यांनी गंभीर आरोप केलेत. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत चिन्ह गॅस सिलेंडर असताना निवडणूक अधिकाऱ्यांनी ते बदलून आम्हाला मेणबत्ती हे चिन्ह देण्यात आले. राजकीय दबावाखाली आमच्यावर अन्याय केला जातोय. आमच्या एका उमेदवारावर खोटा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय असा आरोप त्यांनी केलाय. सरकारी यंत्रणेकडून कितीही अडचणी निर्माण केल्या तरी आम्ही मागे हटणार नाही. प्रकाश आंबेडकर यांची साथ आमच्या पाठीशी आहे असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. निवडणुकीत मेणबत्ती चिन्हासमोरील बटन दाबून प्रभाग क्रमांक नऊ मधील वंचित बहुजन आघाडीच्या चारही उमेदवारांना विजयी करा असं आवाहन अंजली आंबेडकर यांनी जनतेला केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
तायडे, रामेश्वर तायडे साहब, औरंग औरंगाबाद जिले के निरीक्षक योगेश जी बंद साहब, और सामने बैठी हुई मेरी माँ और बहनें और दोस्त अहबाब, अस्सलाम वालेकुम। जैसे कि आप सभी जानते हैं कि इलेक्शन का वक्त है, का चिन्ह बैठे हुए अंजलि ताई अंबेडकर है। ये लोग ये नहीं जानते क्या इनका चिन्ह प्रकाश अंबेडकर साहब है। ये लोग ये नहीं जानते क्या इनका चिन्ह सुजात दादा अंबेडकर साहब है। चाहे आप कोई भी चिन्ह हमारा बदल दो, लेकिन वंचित बहुजन आघाड़ी के बैठे हुए ये नौजवान, ये मेरी माँ और बहनें इन उम्मीदवारों को बिल्कुल जिता के देंगी। ये वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार सतीश पटेकर साहब ने चिन्ह के लिए बहुत लड़ा। बोलने के लिए बहुत कुछ है, लेकिन बोलने वाले भी बहुत हैं। मैं ज्यादा वक्त नहीं लूंगा, बस इतना कहूंगा कि लड़ाई उन लोगों से है जिन्होंने आदरणीय हमारी लड़ाई है, उन लोगों ने हमारे चिन्ह को बदला है, उन लोगों ने ने आज आज हमारे उम्मीदवार के ऊपर एक गुना दाखिल किया है। उन लोगों ने आज ऐसी साजिशें की है कि हम लोग ये उम्मीदवारी में इलेक्शन ना करे, सिलेक्शन करे, लेकिन वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार है। आप जानते हैं कितनी ताकत से खड़ी हुई उनके साथ में पूरी अवाम है। ज्यादा से ज्यादा ताकत लगा के इन उम्मीदवारों को जिताइए। और मैं बस इतना कह के अपनी जगह लूंगा। अस्सलाम वालेकुम, जय भीम, खुदा हाफिज।
लोकांच्या प्रतिक्रिया काय, तुमच्या प्रतिक्रिया काय?
आजची आजची गर्दी पाहून मला तरी असं वाटतंय की ही जी गर्दी आहे ही पूर्ण गरिबी आहे आणि ही फक्त गर्दी बाबासाहेबांचे विचार आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार, आज अंजलीताई आणि यांची सभा जी झाली तिला प्रचंड बहुमताने निवडून देतील हे बाळासाहेबांना आज दाखवून दिलं आहे. एवढं बोलतो मी आणि माझा दोन शब्द संपवतो.
स्वर्गीय खुशाल पिंजरघरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित बहुउद्देशीय हिवाळी क्रीडा शिबिर दोन हजार सव्वीसचा शुभारंभ सात जानेवारी रोजी जिल्हा परिषद उत्तर बुनियादी शाळेच्या पटांगणात करण्यात आला. अदानी फाउंडेशन आणि स्थानिक multipurpose sports and helping group यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय भाऊ रहांगडाले यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मुंडीपार इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उत्कृष्ट लेझिम सादरीकरणानं झाली. विद्यार्थ्यांनी आपल्या शिस्तबद्ध आणि चैतन्यमयी सादरीकरणानं उपस्थित मान्यवरांची मनं जिंकली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन, दीपप्रज्वलन, क्रीडा साहित्य पूजन आणि क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी नगराध्यक्षांचा आयोजकांतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. अशा क्रीडा शिबिरांमुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळते. खेळाडूंनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपले आणि शहराचं नाव उज्ज्वल करावं असं आमदार असं आमदार विजय रहांगडाले म्हणाले. मयंक दोशी यांनीही अदानी फाउंडेशनच्या वतीनं खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच सहकार्य करीन असं आश्वासन दिलंय. हे शिबिर अकरा जानेवारीपर्यंत चालणार असून यात विविध क्रीडा प्रकारांचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पालक, शिक्षक आणि खेळाडू उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी.
मंगरुळपीर तालुक्यातील जुनापाणी शेत शिवारात तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेले बहुचर्चित खैर वृक्षतोड आणि तस्करी प्रकरण हे केवळ अवैध वृक्षतोडीचं नसून वन विभागातील फिरत्या पथकातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचं भयावह वास्तव उघड करणारं प्रकरण ठरतंय. मात्र या संपूर्ण प्रकरणात खऱ्या आरोपींवर कारवाई करण्याऐवजी निर्दोष शेतकऱ्यावर प्राथमिक गुन्हे अहवाल दाखल करून गोवण्याचा प्रयत्न होत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. जुनापाणी परिसरातील शेत शिवारात बहुमूल्य खैर प्रजातींची मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात आली. या वृक्षांपासून कात निर्मिती होते, त्यामुळे खैरच्या लाकडाला काळ्या बाजारात प्रचंड मागणी असल्यानं खैर लाकूड तस्करी हा मोठा आर्थिक गुन्हा मानला जातोय. या प्रकरणात खैर लाकडानं भरलेलं एक वाहन पकडण्यात आलं असताना संबंधित वाहन फिरत्या पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं सोडून देण्यात आलं, अशी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. विशेष म्हणजे सदर वाहन सोडण्यासाठी तब्बल एक लाख वीस हजार रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झालाय. या गैरकृत्याबद्दल यवतमाळच्या मुख्य वनसंरक्षकांकडे लेखी निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची तात्काळ दखल घेत मुख्य वनसंरक्षक यांच्या आदेशानं उपविभागीय वन अधिकारी हे त्यांच्या चमूसह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी करण्यात आलेल्या पाहणी आणि पंचनाम्यात एकूण एकशे सोळा खैर जातीचे वृक्ष तोडले गेल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. मात्र बहुचर्चित खैर चोरी प्रकरणात शेतकऱ्यावरच प्राथमिक गुन्हा दाखल का हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. जामनेर येथील तलाठ्याला बुधवारी चार हजार रुपयांची लाच स्वीकारताना जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. वसीम राजू तडवी असं अटक करण्यात आलेल्या तलाठ्याचं नाव आहे. जमीन खरेदी केल्यानंतर सातबारा उतार्यावर नाव चढवण्यासाठी आणि फेरफार नोंद करण्यासाठी त्यांनी लाच मागितली होती. तक्रारदार हे जामनेर येथील रहिवासी असून त्यांनी सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जामनेर शिवारात दोन बिनशेती प्लॉट खरेदी केले होते. या प्लॉटची खरेदी केल्यानंतर त्यावर स्वतःचं आणि पत्नीचं नाव अधिकार अभिलेखात तसंच सातबारा उतार्यावर लावण्यासाठी त्यांनी तलाठी कार्यालय गाठलं. ही फेरफार नोंद करण्यासाठी तलाठी वसीम तडवी याने तक्रारदाराकडे पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. लाच देण्याची इच्छा नसल्यानं तक्रारदारानं सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेऊन तक्रार केली. तक्रारीची दखल घेत एसीबीच्या पथकानं सात जानेवारी रोजीच पडताळणी केली. यावेळी पंच साक्षीदारांसमोर तलाठी तडवी यानं पाच हजार रुपयांची मागणी करून तडजोडी अंती चार हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. सापळा रचला असताना तक्रारदाराकडून चार हजार रुपये स्वीकारताना एसीबीच्या पथकानं वसीम तडवी याला रंगेहात पकडलं. या प्रकरणी जामनेर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
श्रेयश पाबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आजोबा रामदास पाबळे यांनी मुखेड गटातील जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, अंगणवाडी तसंच समता प्रतिष्ठान संचलित मायबोली निवासी विद्यालयातील मूकबधीर कर्णबधीर मुलांना शालेय वस्तूंचं वाटप केलंय. यावेळी संस्थेचे संस्थापक अर्जुनराव कोकाटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. रामदास पाबळे यांनी कर्णबधीर मुलांच्या समस्या जाणून घेत जे काही समाजकार्य करत आहेत त्याचं फळ निश्चित त्यांचे नातू श्रेयश पाबळे याला मिळणार असल्याचं कोकाटे यांनी म्हटलंय. त्यानंतर अर्जुन कोकाटे यांनी पाबळे कुटुंबाला शुभेच्छा देत त्यांचे आभार मानले. श्रेयश पाबळे यांच्याकडून दिलेल्या शालेय वस्तू, पेन, पेन्सिल, खोडरबर, दप्तर, पॅड या सर्व वस्तू मुलांना गरजेच्या आहेत. या सातत्यानं लागणाऱ्या वस्तूंचा दररोजच्या वापरातल्या वस्तू आपण दिल्यात. असंच कर्णबधीर मुलांवर आपले प्रेम सदैव असावं यासाठी संस्थापक अध्यक्ष आणि उपस्थित सर्व शिक्षकांकडून आभार मानण्यात आले. पाबळे कुटुंबाची ही सामाजिक सेवा आणि गोरगरीब मुलांना लागणाऱ्या वस्तू वाटप करतात याविषयी मुलांमध्ये आपुलकी निर्माण झाले. त्यांनी शालेय वस्तू स्वीकारत आपला आनंद द्विगुणित केला. खरी सेवा म्हणजे गरजू गोरगरीब मुलांना त्यांच्या भावना समजून त्यांना लागणाऱ्या वस्तू आपण वाटप करत आहोत. या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आयुष्यभर आपल्याला प्रेरणा देत राहील आणि याही पुढे आमच्याकडून कुठलाही दुजाभाव न होता संस्थेला लागणारी मदत आमच्या फाउंडेशन मार्फत देण्याचा निर्धार असेल असं श्रेयश पाबळे यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी.
सर्व सर्व कोकाटे सर असतील, त्यांची सर्व टीम असेल, सर्व शिक्षक वृंद असेल, सर्व सर्व कर्मचारी वृंद असेल, सर्वांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि थांबतो.
भाषण आपण करशाल हे आम्ही पहिल्यांदा बघितलं. या ठिकाणी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सर उपस्थित झाले, त्यांचं देखील मी स्वागत करतो. अंगणगावचे पोलीस पाटील गायकवाड साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे स्वागत करतो. आणि आदरणीय सरांना विनंती करतो की गुलाब पुष्प देऊन आपण या ठिकाणी श्रेयसचा वाढदिवसानिमित्त सन्मान करावा.
जो हा शालेय साहित्य वाटपाचा जो छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे, या शाळेचे संस्थापक माननीय कोकाटे सर, त्यांचे सहकारी आणि आमच्याबरोबर असलेले सन्मानित व्यासपीठ, ज्या वेळेला हा कार्यक्रम अण्णांनी हाती घेतला आणि आम्हाला बोलवलं आणि सांगितलं, त्यावेळेला खूप खूप इतका आनंद झाला का आत्तापर्यंत हे कोणालाही सूचित झालं नाही, कोणी केलं नाही. आपण वेगवेगळे वाढदिवस बघतोय, टी व्हीवर बघतोय, मोबाईलमध्ये बघतोय, पाहत नाही असे कार्यक्रम लोक राबवता. जिथं अक्षरशः त्या कार्यक्रमाचं म्हणजे औचित्य साधून जे करायला पाहिजे ते न करता कुठेतरीच.
संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि या कार्यक्रमासाठी news Marathi twenty four by seven यांचे प्रतिनिधी देखील उपस्थित राहून त्यांनी हा सर्व कार्यक्रम चित्रित केला, त्यांचाही देखील संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने आभार मानून हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं मी.
योगदान तुमचं सर्वांचं माहिती आहे, पण तुम्ही ठरवलं असतं तर श्रेयसचा वाढदिवस मोठ्या एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही छानपैकी करू शकले असते. डीजेवर सध्या जो धांगडधिंगा चालतो ते डीजे वाजल्यावर अंगात येतं, त्याच्यामुळे ते सहज शक्य असतं, पण तुम्ही ते केलं नाही. आणि सोयरे पण आहे आणि तुम्ही इथपर्यंत आलात. खरं म्हणजे मला सगळ्यांची नावं घेता येतील अशी परिस्थिती आहे, परंतु तुम्हालाही काम असतात, मलाही काम होतं. मी माझा दौरा रद्द वगैरे केलेला नाही आहे आजचा. आपल्याकडं काही जे
चार दिवसाचा ज्यांनी नियोजन केलं ते आमचे सर्वसर्वे पाबळे यांना, मायबोली निवासी कर्णबधिर विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी आणि आता इथं जे आहे पण काही मीटिंगमध्ये असे असे आमचे सर्व सर्वे आमचे मार्गदर्शक कोकाटे सर, उपस्थित बंधू भगिनींनो आणि बालमित्रांनो, हा श्रेयसचा तसा सव्वीस डिसेंबरला वाढदिवस होता. तिथून आम्ही वाढदिवसाची सुरुवात केली. मी सर आवर्जून सांगेल, मला माझा जीवाचा जीवलग मित्र श्रेयसचे वडील म्हणजे प्रकाश पाबळे यांनी सव्वीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजता फोन केला.
जेवढं जेवढं शक्य असेल तेवढं लोक करतात. शाळा सरकारची जबाबदारी आहे की अशा प्रकारच्या शाळाच नव्हे, सगळ्या प्रकारच्या शाळांना शिक्षण दिलं पाहिजे, शिक्षणासाठी प्रयत्न केले पाहिजे. पण सरकारने पाय काढून घेतला, अंग काढून घेतलं आणि गेल्या बावीस वर्षापासून इथले ऐंशी मुलं संस्था सांभाळत आहेत. मी काही घरचा लाख्या नाही आहे, पण तुमच्यासारखी माणसं धावून येतात.
मुखेडगड चिंचोडी बुद्रुक समता प्रतिष्ठान आदर्श माध्यमिक विद्यालयात श्रेयश प्रकाश पाबळे याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजोबा रामदास पाबळे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत मुलामुलींना शालेय साहित्य वस्तूंचं वाटप केलंय. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, गावातील पत्रकार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. माता जिजाऊ यांनी शिवाजी महाराज यांना घडवलं, सावित्रीबाई फुले यांनी स्वतः शिक्षण घेऊन पहिल्या महिला शिक्षिका झाल्या आणि रमाई माता यांनी गोवऱ्या थापून हाल अपेष्टा सहन करून भीमराव आंबेडकर यांच्या शिक्षणाला पैसा पुरवला. माता जिजाऊनं छत्रपती घडवले, सावित्रीबाईंनी महात्म्याची पदवी मिळवून दिली, माता रमाईनं घटनापथी बनवले. अशा महिलांनी आपलं जीवन जगताना प्रत्येकाला काही ना काही देत राहिल्या. महान शूरवीर यांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून आपल्या आत्ताच्या जिजाऊ, सावित्री, रमाबाई, अहिल्यादेवी घडाव्यात म्हणून जिल्हा परिषद शाळेतील प्रत्येक सावित्रीला शालेय साहित्य वाटप करण्याचं कार्य आमच्या नातूच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करत आहोत, असं रामदास पाबळे म्हणाले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी.
माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आणि श्रेयस पाबळे याच्या वाढदिवसानिमित्त समता प्रतिष्ठान आपल्या शाळेमध्ये श्रेयसच्या वाढदिवसानिमित्त जो काही कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाच्या शालेय वस्तूच्या वाटपसाठी मी Praveen Patil twenty four by seven news मराठीच्या माध्यम.
सतत बारा जानेवारीपर्यंत चालणार आहे. त्यानिमित्ताने आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. ह्या जयंतीच्या निमित्ताने हा उद्घाटन पर कार्यक्रम या ठिकाणी आज होत आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आपल्या आदर्श माध्यमिक विद्यालयामध्ये अनेक मान्यवर मंचावर उपस्थित झालेले आहेत. मंचावर उपस्थित असलेले मान्यवर प्रमुख अतिथी आपल्या विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच आपल्या गावचे सरपंच चांगदेव पाटील शिंदे हेही या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झालेले, त्यांचंही आपल्या विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. राजूभाऊ गोटेकर हे नेहमी शाळेला मदत करणारे, शाळेसाठी धावून येणारे ग्रामपंचायत सदस्य आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही.
जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी खरं तर स्त्री शिक्षणापासून जी वंचित होती तिला खऱ्या अर्थाने जे स्वातंत्र्य मिळालं त्या आपल्या सर्वांनाच प्रतिष् म्हणजे माहीत असलं पाहिजे. म्हणून मी पुन्हा एकदा त्या सावित्रीबाईंचा मोठ्या अंतकरणाने म्हणजे शब्द सुचत नाही अशी अवस्था आपल्यावरती या ताईंमुळे आली. आणि आज या प्रतिष्ठानच्या वतीनं मला शाळेने जे निमंत्रित केलं, खऱ्या अर्थाने माझा आज नातवाच्या वाढदिवसानिमित्त मला जे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करायचं आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या बघता आज मी फक्त त्याची सुरुवात म्हणून काही ठराविक विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप सर्व सावित्रीबाईंच्या हस्ते आज छोट्याशा याने सुरुवात केलेली आहे. तर त्याचा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना निश्चितच शैक्षणिक.
शिंदे, प्रमुख पाहुणे रामदासांना बाबळे, प्रमोद पाटील, राजू भाऊ, ग्रामपंचायत सदस्य द्रौपदीताई, अनिताताई आणि सर्व शिक्षकवृंद. आज या कार्यक्रमाला सावित्रीबाई फुले जय यांच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णांच्या माध्यमातून इथं येणं झालं. गाड्या मिळती नरवळ्याची जत्रा असं म्हणून का होईना, शिक्षक स्टॉफने आमचा सत्कार केला, सगळ्यांना यथोचित सत्कार केला, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. काय आहे सावित्रीबाई? सावित्रीबाईंनी स्त्री मुक्तीसाठी केलेलं सर्व कार्य आजही मी म्हणतो.
सन्माननीय व्यासपीठ, आजच्या साहू ते जिजाऊ महोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले अध्यक्ष चांगदेवभाऊ शिंदे, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी खास करून सर्वच मान्यवर, खरंच आज मला अतिशय आनंद होतो की स्त्रियांच्या जीवनात पेटविली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविली ज्ञानाची ज्योती, म्हणूनच आपण आनंदानं साजरी करू सावित्रीबाईंची जयंती.
आज आपण सर्व, तुम्ही सर्व स्त्रिया इथं बसल्या आहात, या फक्त आणि फक्त सावित्रीबाईंच्याच पुण्याईमुळं. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी या सावित्रीबाईंचा जन्म झाला आणि त्यांनी.
कारण तुमच्यासारख्या सोशल मा सोशल नेटवर्क करणाऱ्या किंवा सामाजिक कार्य करणाऱ्या माणसांची ख- समाजाला गरज आहे आणि आणि असे माणसं खरोखर देवाने आप- भूतलावर पाठवलेले असतात असं मी मानेल. कारण आज इतकं मोठं सामाजिक कार्य करणं, आज त्यांनी आपल्याला औपचारिक पन्नास एक दप्तर आणि साहित्य दिलं आपल्याला, परंतु त्यांच्या मनात त्यांनी बोलून दाखवलं की मी उर्वरित पुढ- पुढच्या काळामध्ये जे काही विद्यार्थी बाकी राहिले सर्वांना दप्तर, कंपास, आतील जे कंपासमधलं सामान आहे ते सर्व शैक्षणिक साहित्य देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. म्हणजे त्यांचं किती उदार मत मत आहे मन आहे हे यातून दिसून येतं. मी आमच्या गावाच्या वतीनं पुन्हा एकदा अण्णांना शुभेच्छा देतो. तुम्हाला पुढील आयु- आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावं आणि तुमच्या हातून राहो. सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो.
नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन सांगवी इथून भाजपच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजपचे उमेदवार डोअर टू डोअर प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. मागील तीस वर्षांच्या कार्यकाळात सांगवी प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यात आलेत. या विकास कामांच्या जोरावर सांगवी प्रभागातून भाजपचे चारही उमेदवार विजयी होतील आणि सोळा तारखेला मतदारांच्या आशीर्वादानं विजय मिरवणूक काढण्यात येईल असा विश्वास भाजपचे नेते दत्ता पाटील कोकाटे यांनी व्यक्त केलाय.
प्रभाग क्रमांक तीन सांगवी या प्रभागामध्ये भाजपाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अ मध्ये सरिता उमेश पवळे, सदाशिव शंकर पुरी, क मध्ये मारुती मीना वाघ आणि ड मध्ये श्रीराम दत्ता कोकाटे. कारण <clears throat> या प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, तीस वर्षापासून आम्ही या प्रभागावर विशेष लक्ष देऊन वॉटर सप्लाय असेल, डेनिज सारखा मोठा प्रकल्प आणून डेनिज लाईन केली, बीओसीमधून घरकुल योजना आणली आणि माझ्यानंतर बी महाराजाची आई नगरसेविका होती, उमेश पवळे नगरसेवक होते, या दोघांनी बी विकासाची गंगा अशीच चालू ठेवली आणि आम्ही विकासाच्या नावावर मत मागतो. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या आशीर्वादाने आणि भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर आम्ही सर्व उमेदवार एकदम जनतेच्या घरोघर जाऊन हात जोडून आम्ही प्रचार चालू आहे आणि जनतेचा आम्हाला भरपूर पाठिंबा आहे आणि जनता मायबापाने आतापर्यंत आमच्या पाठीमागे राहिले, भविष्यातही आम्हाला मतदान रूपी असा आशीर्वाद द्यावा आणि उर्वरित राहिलेला विकास करून घ्यावा. या प्रभागासाठी सांगवी प्रभाग <clears throat> बाकीच्या वीस प्रभागापेक्षा नंबर वनचा प्रभाग करण्यात येईल. कारण तुम्ही बघितलं असेल आपल्या प्रभागामध्ये विमानतळ आहे, विमानतळाला लागून एक मॉर्निंग वॉकचा जॉगिंग ट्रॅक आहे. सकाळी इतका सुंदर चव्हाण साहेबांनी बनविला. चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून <clears throat> सुंदर नांदेड करत आहे, त्यासाठी सांगवी पण त्याच्यामध्ये पाठीमागे राहणार नाही. नक्कीच सांगवीची सांगवी व सांगवीचा परिसर, सांगवी, गोपाळनगर, अंबानगर, <clears throat> त्रिरत्ननगर, गौतम नगर व पांडुरंग नगर हे सर्व इतर सर्व नगर सर्व जर आमच्या एकदम शंभर टक्के पाठीमागं आहेत. नक्कीच येणाऱ्या सोळा तारखेला विजय मिरवणूक काढल्याशिवाय भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वाद लोकांच्या.
मध्य प्रदेशातील ग्वालियर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल करण्यात आलेले आक्षेपार्ह वक्तव्य आणि त्यांची प्रतिमा जाळण्याच्या घटनेचे तीव्र पडसाद खामगावात उमटले आहेत. या प्रकरणातील दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोर शासन करावे या मागणीसाठी भीम आर्मी संघटनेच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर अनिल मिश्रा यांचा निषेध करत मनुस्मृतीच्या प्रती जाळून निषेध करण्यात आलाय. मध्य प्रदेशातील ग्वालियर येथील अनिल मिश्रा यांनी केलेलं अपमानास्पद वक्तव्य आणि काही तरुणांनी सार्वजनिकरित्या बाबासाहेबांची प्रतिमा जाळल्यानं संपूर्ण समाजात संतापाची लाट आहे. हा प्रकार केवळ महापुरुषाचा अपमान नसून भारतीय संविधानावरील हल्ला आहे. दोषींवर तातडीनं भारतीय दंड संहिता आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत. संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर देशद्रोहाची कारवाई करावी. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना कराव्यात. आंदोलनाद्वारे भीम आर्मी आणि संविधान प्रेमींनी आपल्या तीव्र भावना प्रशासनाकडे व्यक्त केल्यात. तातडीनं कारवाई न झाल्यास संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.